पुसदच्या एका नामांकित लॉजमध्ये विवाहित नग्न महिलेचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ. पुसद शहरातील एका नामांकित लॉजमध्ये एका 23 वर्षीय विवाहित महिलेचा नग्न अवस्थेत मृतदेह आढळल्यानं शहरासह तालुक्यात एकच खळबळ उडाली. सविस्तर वृत्त असे की पुसद शहरातील पंजाब नॅशनल बँक समोरील सनी प्राईड लॉजमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळल्याची घटना काल सायंकाळी अंदाजे 6 वाजताच्या दरम्यान उघडकीस आली. प्राप्त माहितीनुसार काल सकाळी अंदाजे 11 वाजता हे दोघेजण सनी प्राईड लॉजमध्ये आले होते. या दोघांचा प्रेमविवाह 2 वर्षांपूर्वी झाला होता, परंतु काही घरगुती भांडणामुळे दोघे एकमेकांपासून दूर होते. तेव्हा दोघेजण सनी प्राईड लॉजमध्ये येऊन सकाळी 11 वाजतापासून तर संध्याकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत होते. मात्र अद्यापही हे दोघंजण बाहेर न आल्यामुळे सनी प्राईड लॉजचे मालक यांनी जाऊन बघितले तर त्या 23 वर्षीय महिलेचा नग्न अवस्थेत मृतदेह आढळून आला. तेव्हा सनी प्राईड लॉजचे मालक यांनी स्थानिक पोलीस स्टेशनला संपर्क साधला व सविस्तर माहिती दिली. त्यानंतर लगेचच शहर पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांनी आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा केला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या घटनेतील आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास करीत आहेत. विदर्भ न्यूज मराठी, पुसद तालुका प्रतिनिधी.